Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, त्या निमित्तानं राजकीय धुरळा, टीका टिप्पणी सगळ्या गोष्टी अवघ्या जिल्ह्यानं पाहिली. आता या निवडणुकाचा धुरळा कुठेतरी खाली बसतो न बसतो तोच आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या निमित्तानं प्रत्येकच पक्षानं आता कंबर कसलेले आहे आणि त्या निमित्तानं सगळ्यांनीच आता आपापल्या पद्धतीनं राजकीय व्यूहरचना करायला सुरुवात केलेली आहे. आपलं सगळं लक्ष लाईव्ह मराठीच्या माध्यमातून या राजकीय घडामोडींकडे, जिल्ह्यातल्या प्रत्येक पडद्यामागच्या गोष्टींकडे लागून राहिलेलं आहे. तर नेमकं काय जिल्हा परिषदेमध्ये चाललंय, जिल्हा परिषदेमध्ये नेमकं काय घडतंय, या सगळ्या गोष्टींचा आज आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत आणि माझ्यासोबत माझे सहकारी संदीप सर आहेत. संदीपजी नमस्कार.
नमस्कार.
आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीने आपण Kolhapur महानगरपालिकेसाठी विश्लेषण केलं, आतल्या गोटातल्या बातम्या आपण प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवल्या आणि प्रेक्षकांनी देखील भरभरून त्यावरती प्रेम केलं. आता आपल्या समोर आहे मिशन जिल्हा परिषद झेडपी. तर आपण महानगरपालिकेच्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाची रणनीती काय होती याच्यावरती आपण चर्चा केली होती. जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं देखील सध्या कशा पद्धतीचे चित्र दिसून येते?
जिल्हा म्हणजे महाराष्ट्र राज्यातल्या ज्या जिल्हा परिषदा निवडणुका चालू आहेत आता, म्हणजे आता त्यांचं 5 फेब्रुवारीला मतदान आणि 7ला निकाल आहे. एकीकडे कुठेतरी मिनी विधानसभा म्हणून ह्या संपूर्ण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर पाहिलं जातं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकाचा एक रंगीत तालीम जिल्हा परिषद निवडणुकाच्या अनुषंगानं राज्यामध्ये सध्या सुरू आहे. जसं महानगरपालिकेच्या मध्ये महायुतीकडून ज्या पद्धतीनं शेवटपर्यंत जागा वाटपाचा किंवा एकंदरीत युतीचा घोळ मिटत नव्हता, तशीच पार्श्वभूमी सध्या तरी Kolhapur जिल्ह्यामध्ये महायुतीकडून सध्या समोर येताना दिसते. एकीकडे जर महायुतीचे नेते म्हणत असतील की आम्ही एकत्र लढू, आता उद्या शेवटचा तारीख आहे, अर्ज भरण्याची शेवट तारीख आहे, अजून देखील पक्षस्तरीयवर एकत्र येऊन Mahayuti म्हणून लढण्याची घोषणा काही झालेली नाही. असं असलं तरी एक गोष्ट या ठिकाणी सर आपल्याला ध्यानात घ्यावं लागेल की महानगरपालिकेच्या जेव्हा निवडणुका सुरू होत्या तेव्हाच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हा परिषदच्या उमेदवारांच्या निवडणुकांच्या मुलाखती, जे उमेदवार आहेत त्याच्या उमेदवारांच्या मुलाखती घेऊन पहिल्या टप्प्यात यादी त्यांनी जाहीर केली होती आणि त्याच्यानंतर परत एकदा दुसऱ्या त्यांनी यादी जाहीर केली. याचा अर्थ असा सरळ होता की Mahayuti म्हणून ज्या त्यांचे जे वक्तव्य होते मंत्री हसन मुश्रीफ साहेबांचे की म्हणजे महानगरपालिकेमध्ये एकीकडे जर भाजपा मोठा भाव असेल तरी सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये आम्हीच मोठा भाव आहे. आणि याचं कारणही तसं आहे, कारण KDCC bank असेल म्हणजे आणि गोकुळ असेल, म्हणजे जिल्ह्याचे दोन अर्थकारण हे सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ताब्यात आहे. आणि असं असलं तरी सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये ज्या विविध सहकारी सोसायटी आहेत, गावागावामध्ये तालुक्यामध्ये सहकारी संस्था आहेत, याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचं, शरद पवार गटाचं आणि Congres या तिन्ही पक्षाचं प्राबल्य आहे. बऱ्याच ठिकाणी अशा अनेक विकास सोसायटी आहेत की ज्या ठिकाणी एकतर्फी सहकाराच्या माध्यमातून अजित पवार गटाने आपलं हातपाय पसरलेले आहेत. राधानगरी तालुक्यामध्ये अलीकडेच राहुल पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटात गेले. त्यामुळे जिल्ह्यामध्ये मंत्री हसन मुश्रीफांची ताकद राष्ट्रवादी म्हणून जास्त मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने असं विचार करायला गेला की तिथं त्यांनी Mahayuti म्हणून अगोदर जाहीर, महायुतीचं कोणत्याही घटक पक्षाला विचार न घेता अगोदरच आपली उमेदवारांची यादी जाहीर केली. तिथंच खऱ्या अर्थाने ती ठिणगी पडली होती की इथं Mahayuti होणार नाही. भाजप असेल, ShivSena असेल, यांचा आता जे जागा वाटपाचं किंवा Mahayuti म्हणून लढण्याची जी तेवढी ताकद आहे ते आता आपल्याला तपासावं लागेल की भाजप कोणकोणती रणनीती राखतो. म्हणजे जर ShivSena शिंदे पक्ष जर या निवडणुकीमध्ये उतरायचं असेल तर त्यांची कोणकोणत्या तालुक्यात ताकद आहे आणि ताकद आजमावत असेल तर भाजप बार्गेनिंग पॉवर भाजपची जास्त वाढेल, ज्या जशी ह्या महानगरपालिकेमध्ये झाली त्या पद्धतीनं. आणि एकंदर राज्यात चित्र पाहता अनेक ठिकाणी ShivSena शिंदे पक्षांना स्वतःच्या पक्ष वाढवण्याची जी ताकद आहे त्यांची महत्वाकांक्षा वाढताना दिसत आहे. महानगरपालिकेमध्ये जे पडसाद उमटलेले दिसलेले आपल्याला, त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये Mahayuti म्हणून अजून तरी एकत्र लढतील असं चिन्ह दिसत नाहीये. दुसरीकडे महाविकास आघाडीचा जर विचार करायला गेला तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार सतेज पाटील यांनी काल जी अशी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जसं विश्लेषण केलं की आम्ही जिल्ह्यामध्ये MahavikasAghadi म्हणून ह्या जिल्हा परिषद निवडणुकीत लागले आहोत आणि काही त्यांच्या उमेदवारांच्या त्यांनी मुलाखती सुद्धा घेतल्या होत्या, पण अद्याप त्यांची यादी अजून अधिकृत बाहेर आलेली नाही. असं असलं तरी एक प्रामुख्याने लक्षात घ्या, गोष्ट लक्षात गेली, यावेळेस ते वंचित बहुजन आघाडी आणि ShivSena ठाकरे पक्ष या त्यांच्या घटक पक्षांना बरोबर घेऊन आम्ही MahavikasAghadi म्हणून जिल्हा परिषद लढणार असल्याची त्यांनी सत्ता जाहीर केली असल्यामुळे कुठेतरी असं म्हणावं लागेल की महानगरपालिकेमध्ये ज्या अर्थाने आमदार सतेज पाटलांनी जी वंचित बहुजन आघाडी असेल किंवा शरद पवार गट असेल किंवा ShivSena पक्ष असेल त्यांना कुठेतरी जागा वाटपामध्ये थोडासा अन्यायाची भूमिका त्यांना वाटत होती, ती कुठं दूर करण्याचा त्यांचा हा प्रयत्न मला दिसतोय जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने.
खरं म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका सर पक्षीय पातळीपेक्षा देखील गटातटाच्या राजकारणावरती बरंचसं अवलंबून असतं, त्याच्यामुळे यावेळेस गटतट हे बघायलाच मिळतील. यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे की एक नाही, कार्यकर्ते ज्यांना तिकीट नाकारले जाते ते कार्यकर्ते अनेकदा नाराज होतात आणि मग त्यांची नाराजी वेगळ्या पद्धतीने ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. तर असंही चित्र या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं समोर येऊ शकतं. महत्वाची गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये कार्यकर्ता घडवला जातो, तो कार्यकर्ता घडल्यानंतर मग तो कुठंतरी नेतेपदावरती येतो आणि तिथून मग त्याच्या हातामध्ये सत्ता आली जाते. तर कार्यकर्ता घडवणारी ही जी शाळा आहे, इथं आणखी एक गोष्ट आपल्याला बोलली जाते, म्हणजे ज्या पद्धतीने आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध मतदारसंघामध्ये फिरत आहोत, तर आपण अनेक मतदारांशी बोलत आहोत, त्यावेळेस एक गोष्ट आपल्याला जाणून आली की काही मतदारसंघामध्ये घराणेशाही उदयास येत आहेत. म्हणजे बापानंतर मुलगा, मुलगा नसेल तर पुतण्या, पुतण्या नसेल तर आई, याच्यामुळं कुठेतरी जे कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी दुखावले गेलेले आहेत आणि हे कार्यकर्ते योग्य संधीची वाट बघतायत. त्याच्यामुळं नेत्यांना नकळतपणे हा संदेश सुद्धा या निमित्तानं जाण्याची शक्यता आहे.
खरं पाहिलं तर जिल्हा परिषद असं नाही, सर्वच निवडणुका जर पाहिलं तर अलीकडच्या काळातील बऱ्याचशा निवडणुका आहेत की याच्यामध्ये घराणेशाही प्रत्येक पक्षाकडून कुठं ना कुठं पोचली गेलेली आहे. त्यामुळे जे जरी कार्यकर्त्यावर जरी अन्याय होत असेल तरी सुद्धा हे आता एक चित्र कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होताना दिसतंय की बाबा आपल्याला त्यांच्या प्रस्थापितांच्या किंवा नेते मंडळींच्या पुढच्या पिढीला आपल्याला खांद्यावर घेऊन नाचावं लागेल, असं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कुठे तयार होते. जरी आपली एक वेगळी भूमिका असेल, तर नागरिक म्हणून मतदार म्हणून जरी वेगळी भूमिका असेल तरी सुद्धा पक्षस्तरावरती आजकालच्या ज्या निवडणुका आहेत, अर्थकारण पाहता, एकंदरीत पक्षावरची पकड पाहता, अनेक पक्षामधून प्रस्थापित चेहऱ्यांच्या पुढील पिढीला निवडणुकामध्ये संधी मिळत असते आणि कार्यकर्ता दरवेळीप्रमाणे सॅक्रिफाईस किंवा आहुती देण्यासाठी कार्यकर्त्यांचा बळी दिला जातो, हे तेवढंच खरं आहे. त्यामुळं हा जो पॅटर्न होतोय म्हणजे घराणेशाहीचा, हा आता काय असा तितकासा असा काही नाविन्य राहिलेला नाही, कारण ज्या प्रत्येक पक्षामध्ये आहे, म्हणजे पूर्वी भाजपा काँग्रेसवर टीका करायची घराणेशाहीचं, पण भाजप असेल किंवा ShivSena असेल किंवा Congres असेल, प्रत्येक पक्षामध्ये घराणेशाहीचा कुठं ना कुठं तो एक शाप म्हणावं लागेल, ते कार्यकर्त्यांना त्याचा परिणाम भोगावा लागतो.
आपण हा कार्यक्रम करत असताना महत्वाच्या एक दोन तीन घटना घडल्या, त्यातल्या फक्त प्रामुख्यानं दोन घटनांचा उल्लेख करावा लागेल. त्यातलं एक गोष्ट म्हणजे कुंभोज मतदारसंघ हा सर्वसाधारण महिलांसाठी ओपन आहे आणि त्या ठिकाणी भाजपकडून शौमिका महाडिक यांनी निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आणि त्यासाठी आज कार्यकर्ते थेट भाजपच्या कार्यालयामध्ये गेले. त्यांनी आपल्या तीव्र भावना त्या ठिकाणी व्यक्त करून दाखवल्या आणि शौमिका महाडिक यांनाच त्या ठिकाणाहून तिकीट द्यावी अशा पद्धतीची मागणी त्यांनी केली. आता आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं पक्ष नेतृत्व याची दखल घेतं आणि त्या ठिकाणी काय चित्र राहतं हे पाहणं महत्वाचं आहे.
आणि याच मतदारसंघामध्ये भाजप आणि शिवसेनेचा जो विषय आहे, हा जो मतदारसंघ कुंभोज मतदारसंघामध्ये, पूर्वी ह्या मतदारसंघामध्ये कुंभोज मतदारसंघ हा ShivSena शिंदे पक्षाचे उमेदवार प्रवीण यादव इथून निवडून आले होते आणि आता भाजपचे कार्यकर्ते स्थानिक, तर भाजपचे स्थानिक कार्यकर्त्यांच्याकडून सातत्याने सांगण्यात येत आहे की तिथं शौमिका महाडिकांना तिथून उमेदवारी मिळावी यासाठी आग्रह आहे.
बरोबर.
मुळात इथं सुद्धा परत एकदा ठिणगी पडण्याची शक्यता आहे, कारण शिवसेनाच्या पक्षाच्या वाट्याचा जो मतदारसंघ आहे त्यामुळे भाजप तिथं उमेदवार उभा करते का आणि शौमिका महाडिकांच्या कडून त्यांना उमेदवार तिकडे मिळते का शोभिका महाडिकांना, तर हे सुद्धा तिथे परत एकदा Mahayuti मध्ये ठिणगी पडण्याचं कारण होऊ शकतं. आणि असं जरी असलं तर तिथं त्या ठिकाणी परत एकदा दुहेरी राजकारण, जनसुराज्य पक्षाकडून प्रवीण यादव यांना उमेदवारी घेतलेली आहे, त्यामुळं परत आता नवीन तिथे एक समीकरण उपजत जन्मते की तिथं ओबीसीचा म्हणजे प्रवीण यादव या त्यांच्या पत्नीसाठी ओबीसीचा ते आहेत आणि ओपन मधून मतदारसंघ राखीव असल्यामुळे ओपन महिलांना तिथे उमेदवारी मिळावी आणि ओपनच्या कॅटेगरीला प्राधान्य मिळावं अशी ती स्थानिकांची मागणी आहे.
दुसरी एक महत्वाची बातमी आहे आणि ती म्हणजे कागलच्या राजकारणातून येते, ते म्हणजे त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या शीतल फराकटे यांनी देखील पक्षावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. आम्ही इतकी वर्ष पक्षाचं काम करतोय परंतु पक्षानं आमची दखल घेतली नाही, कदाचित नामदार मुश्रीफ साहेबांची काहीतरी अडचण असू शकते असं त्यांनी लाईव्ह मराठीवरती त्यांनी सांगितलं, परंतु उद्या मी अर्ज नक्कीच भरणार आहे असंही त्यांनी ठाम रीतीने सांगितले. तर उद्यापर्यंत आपल्याला सर्वसाधारण काय काय घडामोडी घडतील याचे अंदाज आहेत आणि ते अंदाज आपण येणाऱ्या दिवसामध्ये प्रभाग निहाय, मतदारसंघ निहाय आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि त्यासाठीच आपण म्हणतोय की लाईव्ह मराठी सगळ्यात जलद, अचूक आणि विश्वसनीय आहे. फक्त आपण ग्राउंडवरचेच रिपोर्ट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही, तर पडद्याच्या मागचं राजकारण काय चाललंय या देखील गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतोय. म्हणून त्यासाठीच आम्ही नेहमीच म्हणतो की लाईव्ह मराठी पाहत राहा, लाईव्ह मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि शेवटची एक विनंती आणि ती म्हणजे आपल्या तालुक्यामधलं, आपल्या जिल्ह्यामधलं नेमकं काय राजकारण चाललंय, कोण उमेदवार सध्या शर्यतीत आहेत ते तुम्ही इनबॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस पुढचं आम्ही विश्लेषण करू त्यावेळेस नक्कीच तुमच्याही या मतांचा आम्ही विचार करून त्या अनुषंगानं हे विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पण तुर्तास आपण इथेच थांबतोय.